या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. महाराष्ट्रापासून कर्नाटक पर्यंत असंख्य शाखा. अवश्य भेट द्या. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Station चौकातील जयवंतराव बचाव सभेला उत्तर म्हणून भाजपची एक ऑक्टोबरला इशारा सभा होणार असल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. नेत्यांवरील चिखलफेक व सभ्य राजकारण. पाटील यांनी सांगितलं की बोलण्याची पातळी घसरली आहे. वीस प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन राजकीय संस्कृतीचे नियम ठरवावेत अशी मागणी त्यांनी पुन्हा केली. जयंत पाटील यांनी काढलेल्या साडेतीनशे कोटींच्या जमिनीच्या विषयावर पाटील म्हणाले की त्यात तथ्य नाही. ऑनलाईन लॉटरी व मार्केट कमिटीच्या विषयावर आम्ही बोलल्यावर तुम्ही अस्वस्थ होताय का? स्टेशन चौकातील जयंतराव बचाव सभेला उत्तर देण्यासाठीच इशारा सभा होत आहे. आम्ही आमच्या नेत्यांचा अपमान सहन करणार नाही. तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्हीही स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला हा वाद वाढवायचा नसेल तर पुढे या. हा विषय संपल्याचे जाहीर करा. आम्ही सभा रद्द करतो असे आवाहन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केलं आहे. कालच मंत्री पाटील यांनी सांगलीत एक ऑक्टोबरला महाराष्ट्र संस्कृती बचाव सभेला प्रत्युत्तरादाखल भाजपतर्फे इशारा सभा होणार असल्याचं जाहीर केलं होतं. आज सांगलीत महापालिकेत आढावा बैठकीसाठी आले असता त्यांनी पुन्हा एकदा यावर भाष्य करताना जयंत पाटील यांना लक्ष्य केलं. ते म्हणाले, जयंतरावांचे वडील राजाराम बापू यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. गोपीचंदचे वक्तव्य आम्हालाही मान्य नाही. ही भाषा महाराष्ट्राच्या नव्हे तर मानवी संस्कृतीत बसणारी नाही. पण त्यांना लक्ष्य करण्यासाठी आमच्या देवेंद्रजींना आका टरबुजा का म्हणताय? त्यांची पत्नी मोदीजींच्या आईबद्दलही काही बोलता. आता हे सहन करणार नाही, नाहीतर लोकच आम्हाला मारतील. ते काहीही बोलताहेत आणि तुम्ही शांत का बसताय असं ते विचारत आहेत.